पंकजा मुंडेंचा दोन हजार एकोणीस मध्ये पराभव झाल्यापासून त्यांचं महाराष्ट्राच्या राजकारणातलं स्थान हे डळमळीत झालं होतं. दुसरीकडे महाराष्ट्रातलं सत्ता समीकरण बदलल्यामुळे पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे एकाच मतदारसंघात आले. यातून मार्ग काढत पंकजा मुंडेंना लोकसभेचं तिकीट दिल्यामुळे धनंजय मुंडेंचा आमदारकीचा मार्गही मोकळा झाला आणि पंकजा मुंडे यांचं राजकीय पुनर्वसनही करण्यात आलं. पण हे खरंच पंकजा मुंडेंचं राजकीय पुनर्वसन आहे की पंकजा मुंडे यांना खासदारकीचं तिकीट देऊन त्यांचा करेक्ट कार्यक्रम करण्यात आलाय? मराठा आणि वंजारी मतांचं राजकारण काय सुरू आहे जाणून घेऊयात या व्हिडिओतून. आता दोन हजार एकोणीसला पंकजा मुंडेंचा परळी मतदारसंघात पराभव झाला आणि मुंडेंच्या बीडमधल्या राजकारणाला ग्रहण लागलं. धनंजय मुंडेंनी केलेला हा पराभव पंकजा मुंडेंच्या खूपच जिव्हारी लागला. दुसरीकडे या पराभवाला devendra fadnavis आणि धनंजय मुंडे यांची छुपी युती जबाबदार होती अशी बीडच्या चौका चौकात चर्चा होती. तेव्हापासून ते लोकसभेचं तिकीट मिळेपर्यंत पंकजा मुंडेंचं नाव प्रत्येक निवडणुकीत संभाव्य उमेदवार म्हणून येत होतं, पण पंकजा मुंडे या कायम संभाव्य उमेदवारच राहिल्या. आता दोन हजार चोवीस ला तिकीट मिळाल्यानंतर पंकजा मुंडे यांचं पुनर्वसन झाल्याचं सांगितलं जातंय, पण वस्तुस्थिती काय आहे ते बघूया. दोन हजार नऊ आणि दोन हजार चौदा ला परळी विधानसभा जिंकून सुद्धा दोन हजार एकोणीस ला परळी विधानसभा मतदारसंघ पंकजा मुंडेंना गमवावा लागला. कारण होतं धनंजय मुंडेंनी पिंजून काढलेला मतदारसंघ. धनंजय मुंडेंना या निवडणुकीत फडणवीसांनी मदत केल्याचा आरोप झाला. त्याआधी पंकजा मुंडे आणि devendra fadnavis यांच्यात सुद्धा सुप्त संघर्ष होता आणि त्यातून पंकजा मुंडे यांचा काटा काढण्यात आला अशी चर्चा होती. त्यामुळे आता पुन्हा हाच मतदारसंघ भाग असलेल्या लोकसभा मतदारसंघातून पंकजा मुंडे निवडणूक लढवतात, तेव्हा त्यांना धनंजय मुंडेंची मदत लागणार आणि धनंजय मुंडे मदत करणार यावर बरीच समीकरणं अवलंबून असतील. आता सुरेश धस हे बीडच्या राजकारणातलं महत्वाचं नाव आहे. मुंडेंच्या बरोबरीनं धसांचं नाव घेतलं जातं. सुरेश रामचंद्र धस हे महाराष्ट्राच्या विधान परिषदेचे सदस्य आहेत. हे अकरा जून दोन हजार अठरा रोजी अशोक जगदाळेंविरुद्ध अवघ्या काही मतांच्या फरकानं निवडून आले होते. आधी धस हे राष्ट्रवादी काँग्रेसचे सदस्य होते. नंतर सुरेश धस यांनी पक्ष बदलून भाजपात प्रवेश केला. सुरेश धस हे आष्टी विधानसभा मतदारसंघातून तीन वेळा आमदार राहिलेले आहेत. सध्या भाजपचे प्रवक्ते म्हणून ते काम पाहतात. पंकजा मुंडेंसोबत सध्या त्यांचं सख्य आहे, पण धनंजय मुंडे आणि सुरेश धसांमध्ये छत्तीसचा आकडा आहे. सुरेश धस यांना लोकसभेची अपेक्षा होती की नाही याबद्दल फारशी माहिती नाही, पण धस विरुद्ध धनंजय मुंडे यांच्यातला सुप्त संघर्ष हा पंकजा मुंडेंना मिटवावाच लागेल, तरच धसांची आणि धनंजय मुंडेंची मतं ही फुटणार नाहीत.
दोन हजार चौदाला गोपीनाथ मुंडेंविरुद्ध सुरेश धस हे लोकसभा निवडणुकीत हारले, पण तरीही त्यांना मिळालेली साडेचार लाख मतं ही डोळे दिपावणारी होती. त्यामुळे ही सगळी मतं फक्त धसांची नव्हती, तर पक्ष म्हणून राष्ट्रवादीची देखील होती. तेव्हा ही विरोधी मतं स्वतःच्या पारड्यात कशी आणायची ही किमया पंकजा मुंडेंना आता करावी लागणार आहे. आता राष्ट्रवादीची म्हणजेच पवारांची या मतदारसंघात ताकद किती ते बघू. दोन हजार चौदाला लोकसभेत राष्ट्रवादीला पडलेली मतं होती साडेचार लाख. दोन हजार एकोणीस मध्ये प्रीतम मुंडे यांना भाजपकडून पुन्हा लोकसभेसाठी उमेदवारी देण्यात आली. दोन हजार चौदा प्रमाणेच पंकजा मुंडे यांनी प्रीतम मुंडे यांच्यासाठी जोरदार प्रचार केला आणि पुन्हा एकदा प्रीतम मुंडे विजयी झाल्या, पण त्यांची मतांची आघाडी खूपच घटल्याचं पाहायला मिळालं. दोन हजार चौदाच्या पोटनिवडणुकीत प्रीतम मुंडे यांना जवळपास सात लाखांची आघाडी होती, पण दोन हजार एकोणीस मध्ये एक लाख अडुसष्ट हजारांची आघाडी त्यांना मिळाली. या निवडणुकीत वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारानं नव्वद हजारांवर मतं घेतली होती. तेव्हा राष्ट्रवादीच्या मतांचा प्रत्येक निवडणुकीत वाढत जाणारा आकडा हा नक्कीच भाजपसाठी आणि थोडक्यात पंकजा मुंडेंसाठी धोक्याचा इशारा ठरू शकतो. आता यावेळेस वारं फिरलंय. महाराष्ट्रात शरद पवारांना सहानुभूतीची लाट साथ देतीये. सध्या तरी अजित पवारांना बारामतीतच अडकवून ठेवण्यात शरद पवार यशस्वी ठरलेत. तेव्हा पवारांनी जर बीडमध्ये लक्ष घातलं तर पंकजा मुंडेंना नक्कीच फटका बसू शकतो. तेव्हा तिकीट मिळालं असलं तरी निवडणुकीची लढाई ही पंकजा मुंडेंसाठी नक्कीच सोपी नाहीये. त्यात पुन्हा असा प्रश्न आहे की जरांगेंचा विषय पंकजा मुंडेंना जड जाऊ शकतो का? आता या ठिकाणी आरक्षण आंदोलनानंतर मराठा विरुद्ध ओबीसी हा मुद्दा सर्वाधिक निर्णायक ठरू शकतो. मनोज जरांगेंचं आंदोलन आणि त्या दरम्यान बीडमध्ये घडलेल्या हिंसक घटनांनी बीडमधलं वातावरण सध्या तापलेलं आहे. मराठा आरक्षण आणि या आंदोलनादरम्यानची कारवाई आणि आंदोलकांवर दाखल केलेले गुन्हे हे सगळे सध्या या परिसरातील नागरिकांमध्ये चर्चेचे विषय आहेत. त्यामुळे ते निवडणुकीत निर्णायक ठरू शकतात. त्यातच वंजारी समाज हा परंपरागत भाजपचा मतदार मानला जातो, तर मराठा समाज हा राष्ट्रवादीचा मतदार मानला जातो. धनंजय मुंडे हे राष्ट्रवादी फुटलेली नसताना मराठा आणि वंजारी मतांचं गणित जुळवत होते. पण आता जरांगेंच्या आंदोलनानंतर अनेक मराठा उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याची तयारी करतायत. तेव्हा मराठा मतं जर भाजपापासून दुरावली आणि ती धनंजय मुंडे यांनाही मिळाली नाहीत तर राष्ट्रवादीला याचा मोठा फायदा होऊ शकतो. थोडक्यात काय तर पंकजा मुंडेंना आता फक्त लोकसभेचं तिकीटच मिळालेलं आहे असं असलं तरी पुढची वाट ही त्यांच्यासाठी खडतर आहे. ही निवडणूक पंकजा मुंडे जिंकल्या नाही तर त्यांच्या राजकीय अस्तित्वावर गदा येऊ शकते. तेव्हा यावेळची लोकसभा निवडणूक पंकजा मुंडेंसाठी आरपारची लढाई असणार आहे. पण तुम्हाला काय वाटतं, पंकजा मुंडेंना तिकीट देऊन भाजपनं त्यांना संधी दिली की पुन्हा एकदा संकटात टाकलंय? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि TOD मराठीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.